श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र.
जिल्ह्यातले शेतकरी अद्याप पावसाच्या प्रतीक्षेत. आतापर्यंत खरीपाच्या तीस टक्के पेरण्या आणि जागतिक योग दिन.
या आणि इतर घडामोडींबाबत आमचे वार्ताहर अरुण समुद्रे यांनी पाठवलेली ही माहिती.
मे महिन्यातील अवकाळी पावसाने आंबा उत्पादकांचं नुकसान केलं. शेतीच्या मशागतीच्या कामात अडथळा होत गेला. जून महिन्यात मृगाच्या सरी कोसळल्या, मात्र पेरणी योग्य पाऊस झाला नाही. राज्य सरकारच्या आवाहनानुसार जिल्ह्यातले शेतकरी मोठ्या पावसाची वाट पाहत असून पेरण्या खोळंबल्या आहेत. शेतकऱ्यांचे डोळे आता आर्द्रा नक्षत्राच्या पावसाकडे लागले आहेत. लातूर जिल्ह्यात खरीप पिकाचं क्षेत्र पाच लाख शहाऐंशी हजार हेक्टर असून यापैकी एक लाख त्र्याहत्तर हजार हेक्टरवर म्हणजे सरासरीच्या तीस टक्के क्षेत्रावर बावीस तारखेपर्यंत पेरणी झाली आहे. लातूर जिल्हा प्रशासन आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या तयारीला लागलं आहे. लातूर महापालिकेची निवडणूक दोन हजार सतरामध्ये झाली होती, त्याचप्रमाणे प्रभाग रचनेनुसार होणार आहे. लातूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या नव्या तुकडीचा दीक्षांत समारंभ गेल्या आठवड्यात पार पडला. राज्यातील विविध जिल्ह्यातील पोलिसांनी नऊ महिन्यांचं खडतर प्रशिक्षण पूर्ण केलं आहे. या दीक्षांत समारंभाला नांदेड परिक्षेत्राचे उपमहानिरीक्षक शहाजी उमप प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तक्रारदाराला आपला नातेवाईकच समजून त्याच्याशी आस्थेवाईकपणे संवाद साधून कर्तव्य पार पाडण्याचं आवाहन शहाजी उमप यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेल्या पोलिसांना केलं. नव्या शैक्षणिक वर्षाला जिल्ह्यात मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. पंधरा जून रोजी शाळा सुरू होण्याच्या दिवशी लातूर जिल्ह्यात अधिकाऱ्यांसोबतच लोकप्रतिनिधींनी सुद्धा शालेय विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. अहमदपूर तालुक्यात शिरूर ताजबंद इथं जिल्हा परिषदेच्या शाळेत सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी, तर शिरूर अनंतपाळ तालुक्यातील राणी अकलुंगा इथं खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी विद्यार्थ्यांचं फुलं आणि पुस्तकं देऊन स्वागत केलं. यावेळी विद्यार्थ्यांची सजवलेल्या बैलगाडीतून मिरवणूकही काढण्यात आली. एकवीस जून रोजी जागतिक योग दिन जिल्हाभरात उत्साही वातावरणात साजरा झाला. जिल्हा क्रीडा संकुलात झालेल्या योगाभ्यास कार्यक्रमाला लातूरकरांचा मोठा प्रतिसाद मिळाला. जवळपास पाच हजार नागरिकांनी यात सहभाग घेतला. या कार्यक्रमाला आमदार विक्रम काळे, प्रभारी जिल्हाधिकारी शिल्पा करमकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अजय देवरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. जिल्हा प्रशासन, महानगरपालिका, पतंजली योग समिती आणि प्रजापिता ब्रह्मकुमारी संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं हा उपक्रम घेण्यात आला. केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या प्रशिक्षण केंद्रातही योग दिन साजरा करण्यात आला. जिल्ह्यात विविध संस्थांच्या वतीने घेण्यात आलेल्या विविध कार्यक्रमात खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, आमदार संभाजी पाटील निलंगेकर, औसा इथं आमदार अभिमन्यू पवार सहभागी झाले होते. वाडी तांड्यावर सुद्धा योग दिन उत्साहात साजरा झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीला अकरा वर्ष पूर्ण झाली आहेत. या काळात झालेल्या विकास कामाची माहिती देण्यासाठी माजी केंद्रीय राज्यमंत्री खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी लातूरमध्ये विविध ठिकाणी संवाद सभा घेतल्या. देशाला प्रत्येक क्षेत्रात स्वावलंबी करण्यासाठी पंतप्रधानांच्या नेतृत्वात केंद्र सरकारने केलेल्या प्रयत्नांना यश मिळत असल्याचं सांगून मेड इन इंडिया ही संकल्पना गाव पातळीपर्यंत पोहोचल्याचं खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी सांगितलं. अहमदपूर शहरात अग्निशमक दलाच्या कर्मचाऱ्यांची निवासस्थानं तसंच व्यापार संकुलाचं भूमिपूजन सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते झालं.
चाकूर तालुक्यात केंद्र सरकारच्या निधीतून वीस किलोमीटर अंतराच्या पन्नास कोटी रुपयांच्या रस्ता कामाचं भूमिपूजनही बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीने प्लास्टिक विरोधात जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी कापडी पिशव्यांचं वाटपही करण्यात आलं. वनसंरक्षण आणि वनवृद्धीसाठी प्रयत्न करणाऱ्या नऊ संस्थांच्या पदाधिकाऱ्यांचा जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या उपस्थितीत वन विभागाच्या वतीने सन्मान करण्यात आला. वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षांचं रोपण करण्यासाठी अनेक संस्थांनी पुढाकार घेतला, त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला. अनेक महिलांनी वटवृक्षांचे रोपण करून वटपौर्णिमा साजरी केली. पंढरपूरच्या आषाढी यात्रेसाठी एसटी महामंडळाने तयारी सुरू केली आहे. लातूर जिल्ह्यातील सहा आगारातून एकशे पस्तीस बस सोडण्याचं नियोजन मंडळानं केलं आहे. एकाच गावातून चाळीसपेक्षा जास्त प्रवाशी पंढरपूरला जाणार असतील तर त्याच गावातून बस सोडण्यात येणार आहे. दोन जुलैपासून महामंडळाची ही यात्रा स्पेशल सुविधा सुरू होणार आहे. यात्रेसाठी पंढरपूरला जाणाऱ्या तसंच परत येणाऱ्या वारकऱ्यांच्या वाहनांना पथकरातून सूट देण्याचा निर्णयही प्रशासनानं घेतला आहे. कर्करोग निदान आणि जनजागृतीसाठी रोटरी फाउंडेशनच्या वतीने लातूरातील विवेकानंद कर्करोग रुग्णालयाला कर्करोग निदान करणारे अत्याधुनिक वाहन देण्यात आलं आहे. ग्रामीण भागातील रुग्णांना याचा मोठा फायदा होणार असल्याचं मत पद्मभूषण डॉक्टर अशोक कुकडे यांनी व्यक्त केलं आहे.
लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अरुण समुद्रे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.